नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे कोबीच्या वड्या. खूप सुंदर होतात आणि तोंडात टाकल्या की बघता बघता संपून जातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वड्या बनवण्यासाठी येथे घेतले आहे दोन वाट्या कोबी. हा कोबी चिरून घेतला आहे. अगदी बारीक आणि पातळ पातळ असा हा कोबी चिरला आहे. कोबी वड्यांसाठी चिरूनच घ्यावा, किसून घेऊ नये, कारण किसलेल्या कोबीला जास्त पाणी सुटते आणि चिरलेल्या कोबीला त्या मानाने पाणी कमी प्रमाणात सुटते. चिरून घेतलेल्या या कोबीमध्ये अर्धा चमचा मीठ घातले आहे. मीठ घालून हलवून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून हे दहा मिनिटे असेच ठेवून द्यायचे आहे. या कोबीमधले अतिरिक्त पाणी आपल्याला काढून टाकायचे आहे, म्हणून यासाठी हे दहा मिनिटे आता हे असेच ठेवून दिले आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. या चाळणीमध्ये आपल्याला या कोबीच्या वड्या उकडून घ्यायच्या आहेत, त्यामुळे याला पहिले तेल लावून घेऊ. त्यानंतर कोबीच्या वडीसाठी वाटण तयार करून घेऊ. येथे आता मिरच्या घेतल्या आहेत आणि नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हे आता दोन्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आपली तयारी होईपर्यंत दहा मिनिट झाले आहेत. आता कोबीमधले अतिरिक्त पाणी आपण काढून टाकू. हा कोबी एकदा हलवून घ्यायचा आहे आणि थोडा थोडा कोबी घेऊन हा पिळून घ्यायचा आहे. मीठ घालून ठेवल्यामुळे कोबी पिळून घेतला की यातले पाणी अगदी सहज बाजूला करता येते. अशा पद्धतीने पाणी काढून टाकल्यामुळे कोबीचे पीठ सैलसर पडत नाही आणि वड्या चांगल्या होतात. तर तुम्ही बघू शकता कोबी पिळल्यानंतर किती पाणी यातून बाहेर पडत आहे. कोबी कोरडा करून घेतल्यामुळे याला डाळीचे पीठही कमी लागते आणि या वड्याही अगदी घट्ट बांधल्या जातात. सर्व कोबीमधले पाणी आता पिळून काढून टाकले आहे. तुम्ही पाहू शकता साधारण अर्धी वाटी पाणी येथे निघाले आहे. हे पाणी आता आपल्याला उपयोगात आणायचे नाही आहे. हे पहा, इथे अर्धी वाटी एवढी कोबीचे पाणी बाहेर निघाले आहे. हे पाणी काढून टाकल्यामुळे कोबीच्या वड्या अगदी घट्टसर होतात. कोरडा करून घेतलेला हा कोबी पहिला मोकळा करून घेऊ आणि यामध्ये मसाले आणि पीठ घालून घेऊ. प्रथम घातले आहे पाव वाटी तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ घातल्यामुळे कोबीच्या वड्या अगदी खुसखुशीत होतात. यानंतर घातले आहे एक वाटी डाळीचे पीठ, अर्धा चमचा हळद, आणि थोडेसे मीठ. याआधी मीठ घातले होते त्यामुळे आता मीठ घालताना थोडे कमीच घालायचे आहे. यानंतर भरपूर सारी कोथिंबीर आणि दोन टेबलस्पून पांढरे तीळ घातले आहेत. हे सर्व आता चांगले मिक्स करून घेऊ. गरज पडली तर आणखी पीठ आपल्याला घालता येईल. शक्यतो एवढ्या पिठामध्ये आपले वडे छान होतील. यासाठी पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. हे आता जरी कोरडे वाटत असले तरी याला थोडेसे पाणी पुन्हा सुटणार आहे. यामध्ये घातले आहे धणे आणि जिऱ्याची पूड. त्यानंतर हे चांगले मिक्स करून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण किती ओलसर झाले आहे. आता यामध्ये लसूण आणि मिरचीचे वाटण घालून हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊ. हे चांगले मळून याचा गोळा तयार करून घेऊ. आता वडी तयार करण्यासाठी याचा रोल तयार करून घेऊ. एक वाटी पिठामध्येच कोबीचा हा गोळा छान तयार झाला आहे. हातामध्ये गोल फिरवत लांबट असा रोल याचा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने याचे तीन रोल तयार झाले आहेत. तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे तिन्ही रोल ठेवून दिले आहेत. तुम्ही पहा, घट्टसर असे रोल येथे तयार झाले आहेत. गॅसवर याआधीच पाणी गरम करायला ठेवले होते. त्या पातेल्यावर आता ही चाळण ठेवून देऊ. चाळणीतल्या या रोलला आपण थोडेसे तेल लावून घेऊ. साधारण वीस मिनिटे हे आपल्याला उकडून घ्यायचे आहे. झाकण ठेवू आणि वीस मिनिटे याला चांगली वाफ येऊ देऊ. वीस मिनिट झाले आहेत आणि कोबीचे हे रोल मस्त शिजून तयार झाले आहेत. गॅस आता बंद केला आहे आणि हे कोबीचे रोल थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. थंड झाल्यानंतरच याच्या वड्या पाडायला घ्यायच्या आहेत. सुरीला दोन्ही बाजूने तेल लावून घेतले आहे आणि या वड्या कट करायच्या आहेत. या वड्या पातळ पातळ अशा कट करायच्या आहेत, त्यामुळे त्या तळताना अगदी खुसखुशीत होतात. अशा पद्धतीने सर्व वड्या कट करून झाल्या आहेत. आता या वड्या तळून घ्यायच्या आहेत. पॅनमधले तेल गरम झाले आहे आणि एका पाठोपाठ एक अशा या वड्या आता तळायला सोडायच्या आहेत. एक मिनिट झाला आहे. वड्या आता आपण उलटवून घेऊ. गोल्डन कलर येईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या मस्त तळून झाल्या आहेत, त्या आता बाहेर काढून घेऊ. अशा पद्धतीने सर्व वड्या आता तळून घ्यायच्या आहेत. येथे आता सर्व वड्या तळून झाल्या आहेत. मस्त खमंग वड्या येथे आता तळून तयार झाल्या आहेत. आपण यातली एक वडी कट करून पाहूया. आतूनही वडी अगदी चांगली तळली गेली आहे. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही या वड्या एकदा या पद्धतीने करून पहा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.